नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया सविस्तर घडामोडी हत्यारबंद महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या वीस जणांची टीम आवारात पोलीस चौकी शेकडो सीसीटीव्ही कॅमेरे शेकडो कर्मचारी यांच्या डोळ्या देखत नाकावर टिचून चानाक्ष चोरट्याने कॉपर पाईपची चोरी केली परंतु हे कोणाला न समजण्यासारखंच आहे गेल्या दोन महिन्याखाली सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमधील ए सी आणि आय सी यूला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची चोरी झाली जवळजवळ बाजारभावाप्रमाणे आठ ते दहा लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे सिव्हिल हॉस्पिटलमधील माहिती असणाऱ्या चानाक्ष चोरट्याने हॉस्पिटलच्या प्रशासनाला काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून चोरी केलेली आहे अशी कुजबूज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात चालू आहे दोन महिन्यांपासून याचा छडा लागला नाही म्हणून आम्ही आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली हॉस्पिटल येथील अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो परंतु अधिष्ठाता हजर नसल्याने त्यांचे सहाय्यक उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याशी भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले या निवेदनात म्हटलं आहे की ज्या वेळेला महाराष्ट्रातील सरकार स्थापन नव्हते अशा काळात संधी साधून काही चाणाक्ष चोरट्याने अत्यंत महागडी असणारी कॉपरची पाईप चोरून त्याची विल्हेवाट लावली आहे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कंपाऊंड असताना हॉस्पिटलच्या आतमध्ये पोलीस चौकी असताना कॉपर पाईप चोरीला जाते हे आश्चर्यकारक आहे सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे भिंतीला काही भगदाडं आहेत त्या भगदाडातून पूर्ण माहिती असणाऱ्या चोरट्याने त्याची चोरी केली असावी अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी उपअधिष्ठांना दिली आहे आणि यावेळेला माननीय या राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की येत्या महिन्याभरात याचा छडा नाही लागला तर राज्याचे आरोग्यमंत्री वैद्यकीय शिक्षण मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं जाईल आणि याची सर्व जबाबदारी त्यावेळेला चोरी झाली त्यावेळेचे पोलीस एम एस एफचे कर्मचारी त्या ठिकाणी असणारे प्रशासन याला जबाबदार धरलं जाईल अशी माहिती निवेदनात दिलेली आहे यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे मनोज कांबळे एम के कोळेकर खुदबुद्दीन मुजावर प्रतमय शेट्टे सुलेमान पटेल अनुराधा शेट्टे प्रताप पाटील इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि यावेळी सर्वांनीच सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या आज पद्मषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही अधिष्ठता यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे या निवेदनात म्हटले आहे की मागील एक महिन्याखाली महिना ते दीड महिन्याखाली या सिव्हिल हॉस्पिटलमधून या अतिमहत्वाच्या आय सी यू विभागाच्या ज्या ऑक्सिजन सप्लाय करतात त्या पायपा म्हणजे सगळ्यात महागडी वस्तू असणारी कॉपर कॉपर पायपा या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी घेतात याचा जाब विचारण्यासाठी डिन लाव आहे गेले एक महिन्यापासून चोरी होऊन सुद्धा अजूनपर्यंत ह्या ठिकाणी आरोपी पकडले नाही आहेत म्हणून आम्ही परत जाब विचारण्यासाठी गेलो होतो परंतु काही लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आम्हाला असं कळते की ही चोरी सापडणारच नाही कारण चोरी वस्तू इथल्या आहेत आणि चोरी करणारी इथल्या आहेत कारण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व सी सी कॅमेरा असताना महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी बल कमीत कमी चौदा ते पंधरा लोक या ठिकाणी असताना विशेष म्हणजे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुली आहे पोलीस आहे सी सी कॅमेरे महाराष्ट्र स्टेट बोर्सचे अधिकारी किंवा त्यांची कर्मचारी पंधरा वीस असताना सुद्धा दिवसा ढवल्या या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी होती आहे हे निर्लज्जपणाचे हे असणारे अधिकारी आणि आम्हाला केळचवानं वाटतं की या गोरगरिबा जेणेकरून एक हजार पेशंटची रजिस्ट्रेशन ह्या दिवसा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतंय पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमधून कॉपरच्या अतिमहत्वाच्या पायपा चोरी जातात आणि त्या पायपा चोरी आम्ही ह्या डीनला सांगितलं आज डीन नव्हते पण जे त्यांचे दुसऱ्या अधिकारी त्यांना भेटलो आणि ते निवेदन सांगितले की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जसं नाणेला पोळा आणि दरवाजा उघडा म्हणजे दोन गेट आहेत पोलीस अधिकारी समोर असतात कर्मचारी अधिकारी कोण असतात हे असताना मातीमागच्या बाजूनं बोगदे पाडले भिंती पाडल्या त्या भिंतीतून त्या वस्तू सिव्हिल हॉस्पिटलच्या भंगार किंवा अतिमहत्वाच्या वस्तू त्या ठिकाणी बाहेरून चोरी जातात म्हणजे सिव्हिल प्रशासनाला माहिती असते की या ठिकाणी ही चोरी कुठून होती आहे काय होती आहे कोण असते या संदर्भात माहिती असताना सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलची अधिष्ठता दखल घेतली जात नाही महाराष्ट्र शासनाकडून यांना करोड रुपयाचा महिन्याला पगार दिला जातो हे हॉस्पिटल साधन सांगून पैसे खर्च केले जातात हे पैसे खर्च गोरगरीब लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा उपयोग होण्यासाठी त्या वस्तू किंवा सेवा दिली जाते परंतु या सेवा वस्तू या ठिकाणी चुरीला जातात दिवसाडवळ्यात बाहेरच्या लोक येत नाही चुरीला कारण ही हिथलं इथल्याच लोकांना माहिती असते की वस्तू कुठे ठेवल्यात काय ठेवल्यात एवढं सुरक्षा बल असताना पोलीस चौक्या असताना सी सी कॅमेरा असताना चोरी होतात म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले निवेदनात सांगितले की पंधरा दिवसात जर तुम्ही नाही या चोरी सापडली तर या ठिकाणी आरोग्यमंत्री यांना निवेदन दिले जाईल जर त्यांच्यात जर नाही ना तर या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही उपश्रीला बसू परंतु हे प्रकरण जोपर्यंत कडीच येत नाही तोपर्यंत तो तो आम्ही याचा पिक्चर सोडणार नाही असं अधिष्ठानं सांगितलेलं आहे